नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कांदिवली येथील आर.जे. माखेचा हायस्कूल विविध कार्यक्रमासह प्रजासत्ताक दिन संपन्न. रविवार दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजता कांदिवली पश्चिम येथील आर.जे. माखेचा हायस्कूलचा विविध कार्यक्रमासह प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पाहुण्यांचे स्वागत वाद्य कवायतीच्या माध्यमातून करण्यात आले. यावेळी प्रिन्सिपल अवनी बयानी यांनी पाहुण्यांचे स्वागत केलं. त्यानंतर ध्वजारोहण करण्यात आले. सलामी देऊन राष्ट्रगीत सादर झाले. शाळेतील मुलामुलींनी साक्षी, प्रणव, अश्विन, प्रीती आदींनी प्रजासत्ताक दिनाची माहिती आपल्या भाषणातून सांगून तेथील वातावरण देशभक्तिमय केलं. दहावीच्या मुलामुलींनी सुंदर सादरीकरण करून नयनरम्य असे नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. लहान मुलामुलींनी वेशभूषेमध्ये सहभाग घेऊन आपल्यामधील कलेची झलक दाखवली. यामध्ये झाशीची राणी, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, भगतसिंग, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, छत्रपती शिवाजी महाराज अशा महान स्त्री व पुरुष यांच्या वेशभूषा धारण केल्या होत्या. मनपा आर दक्षिण विभाग यांनी भरवलेल्या विज्ञान प्रदर्शनात या शाळेने सहभाग घेऊन विशेष प्रावीण्य मिळवलं. शाळेतील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मुलामुलींना, शिक्षिका यांना पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. प्रजासत्ताक दिनानिमित्त सादर करण्यात आलेल्या कार्यक्रमासाठी प्रिन्सिपल अवनी बयानी, PT शिक्षक, नागरी संरक्षण दल प्रशासकीय अधिकारी सुधीर पवार, इव्हेंट इन्चार्ज कोमल आशर, निवेदिका वनिता केंडी, नृत्य दिग्दर्शिका कुपाळ पांचाळ, संगीत शिक्षिका सोनाली सिंग, कर्मचारी अरविंद ठाकूर यांच्या नियोजनबद्ध शिस्तबद्ध कार्यक्रमामुळे शाळेतील वातावरण देशभक्तिमय होऊन गेलं होतं. या प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे साहित्यिक, गीतकार, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते भारत कवितके, cyber crime cell Mumbai police Jayashree Talware, ट्रस्टचे अध्यक्ष सुरेशभाई पोपट, चेअरमन पियुषभाई धंदा, सेक्रेटरी मितेशभाई, ट्रस्टी विनोदभाई सिंघाल आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे भारत कवितके आणि जयश्री तलवरे यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाच्या शेवटी प्रिन्सिपल अवनी बयानी यांनी सर्वांचे आभार मानले.
Competition 2 days back, and they all are winners for the fancy dress competition. So cheer up, parents, so this gives them encouragement. Very, very.
ये बच्चे सिर्फ इतना नहीं, ये बच्चे आगे जाके काफी बड़ा क्षितिज पाना चाहते हैं. इसलिए मैं इतना ही कहूंगा कि ये कहते हैं खोल दो.
मुंबई कांदिवली प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.